Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि समविचारी पक्षाच्या आघाडी करण्याबाबत दोन्ही पक्षाचे नेते प्रयत्नशील आहेत. त्याच्यात प्रकाश आंबेडकरजी यांच्यासोबत अशोक चव्हाणजी, भुजबळ साहेब या नेत्यांनी भेट घेऊन चर्चा केली आणि दोन्ही पक्षाचा आग्रह आहे की कुठेतरी सगळे समविचारी पक्षांनी एक मूठ बांधली पाहिजे. जो देशात प्रयत्न सुरू आहे तसंच या राज्यामध्ये पण आपण मूठ बांधू आणि एक संघ कुठेतरी भाजप सेनेच्या विरोधात लोकांच्या इच्छा आहे की सर्व पक्षांनी एकत्रित निवडणूक लढलं पाहिजे. आमची पण इच्छा आहे की हे प्रकाश आंबेडकरजी या आघाडीमध्ये येऊन त्यांनी निवडणूक लढवावे आणि लोकांची इच्छा आहे की आता त्यांनी वेगळ्या पद्धतीने वंचित आघाडी इतर इतर समाज सोबत घेऊन कुठेतरी ते एक नवीन फॉर्म्युला तयार करताय. पण आता ही वेळ भाजप शिवसेनेला पराभूत करायची आहे, एक्सपेरिमेंट करण्याची वेळ नाही. हे लोकांची जी इच्छा आहे त्या इच्छेला कुठेतरी लोकांनी कुठेतरी प्रतिसाद दिला पाहिजे आणि त्यांना पुन्हा आमच्या सगळ्यांची विनंती राहील की त्यांनी या आघाडीमध्ये सामील व्हावे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.